आहे. स्नेहल मॅडम आणि नेहा मॅडम यांना मला खूप चांगले विचार निर्माण करून दिले आहे. मी त्यांचे आभारी आहे.
बस ना बस.
नमस्कार, मी अंजली देशमुख अकोल्यावरून आलेली आहे. मला तपसेवा सुमिराबद्दल या आधी माहिती होती. मी अकोल्याला एक शिबिर पण केलं, पण मी एवढं मनावर घेतलेलं नाही. पण कसं आहे, म्हणतात ना, रामाची कृपा झाल्याशिवाय इथपर्यंत पोहोचत नाही, तसं झालेलं आहे माझं. तर हे शिबिर केलं आणि आज मी वजन केलं. माझं विशेष म्हणजे एवढं कमी झालं नाही, पण 1 किलो कमी झालेलं आहे.
अच्छा.
हां, 1 किलो कमी झालेलं आहे. तर मी तपसेवा सुमिरनच्या पूर्ण टीमचे खूप खूप आभारी आहे आणि हे नेहमी फॉलो करेल असं मी सांगते. धन्यवाद.
माझं नाव कल्पना राजेंद्र खारोडे. मी तळेगाव बाजार येथून आले. माझ्या सुनेनं मला इथे आणलं आहे. माझा कंबरचा खूप त्रास होता आणि वजन पण वाढलं होतं. 1 किलो वजन कमी झालेलं आहे आणि फ्रेश वाटत आहे मला.
माझं नाव सुषमा खारोडे. मी तळेगाव इथून आलेली आहे. मला माझ्या दिराणीनं आणलं मला इथे. माझं वजन 5 किलो कमी झालं इथे आल्यावर. मला ॲसिडिटीचा खूप त्रास होता, पण 5 दिवस झाले मला काहीच त्रास झाला नाही, उलट्याही झाल्या नाही आणि काहीच नाही मला.
नमस्कार, मी वर्षा खारोडे, तळेगाव बाजार येथून आलेली आहे. तप सेवा सुमिरन याबद्दल मी ऐकलेलं होतं पण केलं नाही. आज प्रथमच या शिबिरात आली, त्यामुळे खूप मस्त वाटलं.
हॅलो, मी प्रतिभा भगत, राहणार अकोट. मी पहिल्यांदाच या शिबिरामध्ये आली आहे. माझं वजन 1 किलो कमी झालं आहे. मॅडमचा नंबर किंवा मॅडमचं ते स्टेटस मी रोजच पाहत असे, त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं असायचं. पण मग मला असं वाटायचं की आपण खूप आजारी असतो, तर कसं जायचं, आपल्याच्याने सकाळी उठणं होईल का, हे होईल का. मग मी एकदा मॅडमशी या संबंधी बोलली. मॅडम म्हणे तू ये म्हणे, 24 पासून शिबिर आहे आणि मी या शिबिराला आली आहे. माझं 2008मध्ये पहिलं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालं, 2021मध्ये दुसरं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालं आणि 2022मध्ये स्पाईनचं ऑपरेशन झालं. आणि विशेष म्हणजे मी एकटी आहे, हे सगळं हँडल मी एकटी करते, औषध उपचार, दवाखाने वगैरे सगळं. मग मॅडमने मला सांगितल्यानुसार मी या शिबिराला आले. सगळ्यात पहिलं बुकिंग माझं होतं. आणि त्यानंतर मी एक दुसरी अशी इच्छा करेल, जास्त बोलणार नाही, पण माननीय श्री दिलीप काळे सर आणि जया मॅडम यांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, पुढील आयुष्यात मी याला फुल न फुलाची पाकळी मदत करत राहील. आणि त्यांनी हा जो उपक्रम सुरू केला त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि तिसरं म्हणजे त्यांची सुकन्या स्नेहल गुडघे ही तर सर्व ऑलराऊंडर आहे असं मी म्हणेन. आणि मी तिला वेळोवेळी माझे जे प्रश्न होते ते विचारले, तिने कुठलाही म्हणजे हे न ठेवता माझ्या सर्व समस्यांचं समाधान केलं. आणि मी मॅडमशी बोलली, त्यांनीही माझं समाधान केलं. पुढच्या शिबिराला मी नक्की येईल. पाहू, तोपर्यंत माझी तब्येत चांगली झाली तर येईल, म्हणजे आतापासून सांगत नाही मी.
होते, होते, होते.
आणि दुसरी गोष्ट कशी की ह्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत सर्व, यांनी मला मदत केली, उतरायला मदत केली, हात धरले. एक दिवस तर माझी तब्येत खूप खराब होती, तर त्या ताईंनी माझं ताट पण धुतलं आणि मला कुठं बाथरूमला जायचं असलं, हे जायचं असलं, पाणी घ्यायचं असलं तर खूप मदत मला केली. तर मी या सर्व म्हणजे आपल्या साधकांचं आणि मॅडमच्या सर्व परिवारांचं धन्यवाद देते आणि त्यांनी माझी तब्येत चांगली हो असा आशीर्वाद द्यावा असं मला, म्हणजे त्यांनी शुभेच्छा द्यावा अशी मी इच्छा व्यक्त करते.